हॅलो नमस्कार, खूप मनापासून स्वागत आहे आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बघतोय उपवासाचा बटाटा चिवडा. अगदी कुरकुरीत, क्रिस्पी आणि एकदम टेस्टी असा हा चिवडा तयार होतो. अगदी सहज बनवता येतो, बनवायला सोपा आहे. तर चला बघूया कसा बनवायचा ते. हा चिवडा बनवण्यासाठी इथं मी साडेसातशे ग्रॅम बटाटे घेतलेले आहेत. त्याच्यावरच्या साली काढून स्वच्छ धुवून घेतला आणि पाण्यामध्ये ठेवून दिलेला आहे. आता या बटाट्याच्या आपल्याला स्लाइस बनवायच्या आहेत. तर या प्रकारे चाकूनी थोड्याशा पातळ, एकदम पातळ नको आहेत आपल्याला चिप्ससारख्या, पण थोड्याशा पातळ या प्रकारे याच्या स्लाइस करून घ्यायच्या. आणि या तयार करून घेतलेल्या स्लाइस देखील लगेच आपल्याला पाण्यात टाकून घ्यायच्या आहेत. बघू शकता इथं या प्रकारे या जाडीच्या या स्लाइस मी बनवून घेतलेल्या आहेत आणि पाण्यामध्ये ठेवून दिल्या. आता दुसऱ्या एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि आपण तयार करून घेतलेल्या ज्या स्लाइस होत्या त्या या प्रकारे एकत्र करून तीन ते चार किंवा दोन तीन या प्रकारे स्लाइस पकडायच्या आणि चिप्स पाडण्याची जी खिसणी असते त्यावरती या प्रकारे याच्या स्लाइस करून घ्यायच्या. या प्रकारे हे खिसून घ्यायचं. जर तुमच्याकडे चिप्सची अशी खिसणी नसेल तर तुम्ही मोठ्या छिद्रांची जी नेहमीची खिसणी असते त्यावर देखील हा बटाट्यांचा खीस करून घेऊ शकता. आता हा सगळा बटाट्यांचा खीस मी करून घेतलेला आहे. बघू शकता इथं एकसारखा सगळा खीस आपला तयार झालेला आहे. आता यामधलं जे पाणी आहे, जे स्टार्चचं पाणी आहे, ते पाणी आपल्याला दोन ते तीन वेळा बदलून घ्यायचं आहे. म्हणजे जोपर्यंत स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत तीन वेळा चार वेळा आपल्याला हे पाणी बदलून घ्यायचं. तर आता हे पाणी स्वच्छ झालेलं आहे. इथं मी एक कॉटनचं कापड घेतलेलं आहे आणि त्या कॉटनच्या कापडावरती आपण तयार करून घेतलेला जो खीस आहे तो आपल्याला पसरून घ्यायचा आहे, थोडासा सुकवून घ्यायचा आहे. या बटाट्यांवरचा पाण्याचा अंश आपल्याला सगळा काढून घ्यायचा आहे. त्यासाठी दहा मिनिटं तुम्ही फॅनखाली सुकवून घेऊ शकता किंवा या प्रकारे कॉटनच्या कापडाने थोडंसं ते पुसून घेऊ शकता. तर कोणत्याही प्रकारे करा, पण याच्यावरती बराचसा पाण्याचा जो भाग आहे, पाण्याचा जो अंश आहे तो कमी झाला पाहिजे. तर मी दहा मिनिटांसाठी हे असंच फॅनखाली सोडून देते. दहा मिनिटानंतर बराचसा हा बटाटा कोरडा झालेला आहे. याच्यावरचा पाण्याचा अंश पूर्णपणे कमी झालेला आहे, थोडासा बटाटा सुकलेला आहे. तर आता गॅसवर तेल देखील गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे, या प्रकारे चेक करायचं. आणि आता लगेच यामध्ये आपण तयार करून घेतलेला बटाट्याचा खीस थोडा थोडा घालायचा आणि अगदी छान क्रिस्पी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचा. बटाट्याचा खीस तेलात घातल्यानंतर लगेच त्याला खूप सारे बुडबुडे येतात. ते बुडबुडे पूर्ण कमी होईपर्यंत त्याला अजिबात टच करायचं नाही आणि बुडबुडे थोडेसे कमी झाले की या प्रकारे उलटसुलट करून हा बटाट्याचा खीस क्रिस्पी होईपर्यंत, मस्त असा रंग येईपर्यंत तळून घ्यायचा.
तर सुरुवातीला तेल अगदी कडकडीत गरम झालेलं असलं पाहिजे आणि त्यानंतरच बटाट्याचा खीस घालायचा आणि एका वेळी जास्त बटाट्याचा खीस घालायचा नाही, त्यामुळं तेलाचं टेम्परेचर एकदम कमी होतं आणि आपला बटाट्याचा खीस मऊ पडतो, तो क्रिस्पी होणार नाही. तर या प्रकारे हा बटाट्याचा खीस मी इथं करून घेतलेला आहे. बघू शकता छान क्रिस्पी झालेला आहे, गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत या प्रकारे हा बटाटा तळून घ्यायचा. तेलामध्ये बटाट्याचा किस घातल्यानंतर तेलाचं टेम्परेचर थोडंसं कमी करायचं, म्हणजे गॅसची आच थोडीशी कमी करायची आणि क्रिस्पी होऊ द्यायचं. पण सुरुवातीला मात्र तेल अगदी कडकडीत असं गरम झालेलं असलं पाहिजे आणि त्यानंतरच त्यामध्ये बटाट्याचा खीस घालायचा, नाही तर तो मऊ पडतो आणि एकमेकाला चिटकू शकतो.
हा बटाट्याचा खीस सगळा मी तळून घेतलेला आहे आणि एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता त्याच तेलामध्ये आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. तर मी इथं एक मोठी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि आता हे शेंगदाणे मीडियम फ्लेमवरती अगदी छान खरपूस होईपर्यंत, हलके होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान खमंग असे तळले गेले की त्यामधनं एक सुगंध यायला सुरुवात होते. तर इथंपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. या प्रकारे या गाळणीवरती घालून मी हे शेंगदाणे तळून घेते. मस्त असे खरपूस हे शेंगदाणे तळून झाले. आता आपण तळून घेतलेल्या बटाट्याच्या खिसावरती हे शेंगदाणे मी टाकून घेतले. आता या बटाट्याला एक चटपटीत चव येण्यासाठी काही मसाले घालून घेऊया. त्यामध्ये अर्धा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा मिरची पावडर आणि अर्धा चमचा मीठ एकत्र करून मिक्सरला फिरवून घेतलेलं होतं. तर ते एक ते दीड चमचा घेतलं. त्यानंतर एक ते दीड चमचा बेडगी मिरची पावडर मस्त रंग येण्यासाठी, चव येण्यासाठी. त्यानंतर दोन ते तीन चमचे पिठी साखर घालून घेतली. आता हे सगळं हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. जर तुम्ही उपवासाला कढीपत्ता खात असाल, तुमच्याकडे जर चालत असेल तर कढीपत्ता देखील तळून घेतलेला यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. आणि आता हे हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करायचं. सगळे मसाले या बटाट्यांच्या खिसाला व्यवस्थित असे कोट झाले पाहिजेत इतपत आपल्याला हे मिक्स करायचं आहे. खूप नाजूक आणि क्रिस्पी असा हा बटाटा तळून झालेला आहे, तर त्यासाठी अगदी हलक्या हाताने हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. या प्रकारे तुम्ही मिक्स करू शकता, म्हणजे सगळं एकजीव होईल आणि सगळे मसाले या बटाट्यांना छान असे कोट होतील. तर इथं बघा हा बटाट्याचा चिवडा खाण्यासाठी तयार आहे. एकदम कुरकुरीत, खमंग, एकदम टेस्टी असा हा बटाट्यांचा चिवडा तयार झालेला आहे. एक वेळ नक्की ट्राय करून बघा. कोणत्याही उपवासाला हा चिवडा आपण खाऊ शकतो. बेकरीमधून दरवेळी आणण्यापेक्षा एक वेळ घरी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. कमेंट करून नक्की सांगा हा बटाट्याचा चिवडा तुम्हाला कसा वाटला ते. Thank you.